नमस्कार नाना.
नमस्कार.
नाना, मला एक सांगा, पूर्वीची शेती आणि आत्ताची शेती यात काय बदल झाला हो?
विलासराव, या 20-25 वर्षामध्ये शेतीमध्ये खूप बदल झाला. पूर्वी कसं असायचं, पूर्वी म्हणजे 20-25 वर्षाच्या अगोदर किंवा त्याच्याही अगोदर 30-35 वर्ष जेव्हापासून आम्ही शेती करायला लागलो, पूर्वी आम्ही काय करायचो, बैलांच्या साहाय्याने नांगरट करायचो, शेती तयार करायचो.
बरोबर आहे.
मग कोणाकडे 4 बैल असायचे, कोणाकडे 6 बैल असायचे. ज्याच्याकडे जास्त बैलजोड्या तो मोठा शेतकरी समजला जायचा.
बरोबर आहे.
मग त्यानंतर काय झालं, ट्रॅक्टर आले. मग ट्रॅक्टरमध्ये पण वेगवेगळ्या हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टर आले. मग आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेती केल्या जाते. पण त्याच्याही पुढे आता लेवलसाठी फोकलँड आले, JCB आलं आणि त्यातून शेती केल्या जाते.
बरोबर आहे.
त्याचबरोबर पूर्वी काय असायचं की आपले वडील जे असायचे, आजोबा असायचे, हे स्वतःच्या शेतीला लागणारं जे बियाणं आहे हे स्वतः स्वतःच्या शेतातून तयार करायचे.
खरंय.
आणि आता कसं झालं, सीड्स कंपन्या आल्या, नवनवीन व्हरायटी आल्या, हायब्रिड झालं आणि त्या हायब्रिडमधून उत्पन्न वाढलं गेलं.
बरोबर.
आणि मग ते बियाणं आपल्याला रेडीमेड तयार मिळतं. आणि त्याच्याही पलीकडे जर गेलं तर आता डायरेक्ट नर्सरीमध्ये आपल्याला रोपच मिळतं.
हो.
फक्त आपण काय काळजी करायची, आपल्याला जे लागणारं बियाणं आहे ती कंपनी आहे, तो नर्सरीवाला आहे, योग्य आहे का हे आपण बघून घेतलं पाहिजे, खात्री करून घेतली पाहिजे.
खात्री करून घेतली पाहिजे बा.
किंवा आपण कोणाचा तरी सल्ला घेतला पाहिजे का बाबा या कंपनीचा बियाणं आहे, या कंपनीची व्हरायटी मी लावू का. आता असा बदल झाला. पूर्वी काय होतं, विशिष्ट 1, 2, 3च वाण होते, देशी वाण, आणि त्यावेळेस काही कोणाला विचारायची गरज नव्हती.
बरोबर आहे.
वांग्याचं बियाणं ते वांग्याचं सेपरेट राहायचं, त्याच्यामध्ये व्हरायट्या नव्हत्या. कारले होते तर ते कारले, म्हणजे असे अनेक पिकं आहे, गावठी गावठी देशी वाण असायचं.
हा, म्हणजे गावठी वाण राहायचे पहिले. हा.
आणि आता काय झालं, खूप कंपन्या याच्यामध्ये उतरल्या आणि जसं जसं आधुनिकीकरण झालं तस तसं बियाणं वाढत गेलं, म्हणजे शेतीमध्ये बदल होत गेले.
बरोबर आहे.
मग त्यामध्ये आणखी जर विचार जर केला तर पूर्वी जे स्प्रेइंग पंप असायचे, हे पंप हँड पंप असायचे, पाठीवरचा गटूर पंप असायचा, पाठीवरचा पंप, त्याच्या अगोदरची पिचकारी असायची.
हा हा, गटुरनी. बरोबर आहे.
मग आता 3 पिस्टन पंप आले, 2 पिस्टन पंप आले, त्याच्या पुढे आता इस्रायल प्रकारचे पंप आले आणि या पंपाच्या साहाय्याने आता स्प्रे केला जातो. आणि पूर्वी आणि आता खूप मोठा बदल झालाय शेतीमध्ये विलासराव.
खरंय, अगदी बरोबर आहे. पण मला एक सांगा नाना, आता शेती करायची म्हणजे सोपी नाही राहिली तसं, असं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना तसंच वाटतं की शेती सोपी नाही आहे.
बरोबर बरोबर
आता बरेच लोक काय करतात, स्वतःच्या अनुभवाने शेती करत असतात.
बरोबर
म्हणजे अनेक पिकं आणि काही शेतकऱ्यांना ते जमतही चांगल्या उत्तम पद्धतीने ते शेती करतात, काही वाद नाही याच्यात. पण मला असं वाटतं की आता तुम्ही जो मला सल्ला दिला, मी पिकं पण तुमच्या सल्ल्यानुसार चांगले काढतो, बरोबर, मला उत्पन्नही चांगलं मिळतं, पैसेही चांगले होतात.
बरोबर बरोबर बरोबर. आपला 8-10 वर्षापासूनचा अनुभव आहेच ना.
हो हो हो, नाही मला माहिती आहे ना. आता माझा प्रश्न असा आहे की आता ठीक आहे, मी तुमच्यापर्यंत आलो, तुम्ही कधी कधी माझ्या वावरात येतात, मला सल्ला देतात, तेही बरोबर आहे.
बर बर बर.
पण मला असं वाटतं की ह्या आता नवीन आलं युट्यूब वगैरे, आता प्रत्येकाकडे मोबाईल असतो बघा, तर मग आता तो मोबाईलच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला असं वाटतं की तुम्ही एखादा चॅनल चालू का करत नाही बुवा, किंवा जेणेकरून तुमची सगळी माहिती, पिकांची माहिती अगदी म्हणजे मशागतीपासून लागवडीपर्यंत, नंतर सुद्धा जे काय अडचणी येते शेतकऱ्यांना, तसं तुम्ही युट्यूब चॅनल चालू केलंय का किंवा करणार आहे का बुवा, असं काय असं मला वाटतं बुवा.
नाही, जो तुम्ही पहिला प्रश्न विचारला विलासराव की शेतकरी कुठल्या तज्ज्ञांचा सल्ला का घेत नाही, तर सल्लागार आपल्या शेजारी एखादा छोटा मोठा शेतकरी असतो, तो वेगवेगळे प्रयोग करीत असतो आपल्या शेतामध्ये, तुम्ही त्याचा सल्ला घ्या.
हा. हम्म. बरोबर.
त्याला 2 वेळेस विचारा का बाबा तू काय केलं शेतीमध्ये, तू जर एवढं उत्पन्न काढलं तर हे वाढण्यासाठी तू काय केलं, किंवा मग असे अनेक सल्लागार उपलब्ध आहेत, तुम्ही त्यांचा सल्ला घेऊ शकता.
हा. बरोबर. बरोबर आहे.
आता तुम्ही विचारलं मला की तुम्ही आमच्यासाठी किंवा अनेक शेतकऱ्यांसाठी सल्ला देण्यासाठी एखादा चॅनल का चालू करू केला नाही बुवा.
हा. हा.
आता आमचा विचार आहे, आमचा विचार चालू आहे की आधुनिक युग आलंय, वेळेनुसार आपणही बदललं पाहिजे.
हम्म.
मग त्यानुसार आम्ही लवकरच आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक यूट्यूब चॅनल चालू करत आहोत.
बरोबर. वा वा.
मग आमचं फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम असेल, तुम्हाला सगळीकडे आमचे जे वेगवेगळे आम्ही शेतामध्ये जे प्रयोग करतो ते लवकरच आपल्याला आपल्या सेवेसाठी सोशल मीडियावरती उपलब्ध करून देणार आहोत.
अच्छा. हम्म. वा वा.
चांगली संकल्पना आहे.
हो.
नाही, मी आता कसं झालं माहिती आहे का, प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि प्रत्येक जण युट्यूब पाहतोच.
बर बर
तर मग आपली शेतीविषयक जर माहिती आपल्या चॅनलद्वारे जर त्या शेतकऱ्यांना मिळाली म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल.
बर. नाही, कसं आहे विलासराव, आता आपण बघतो आपल्या घरातले मुलं आहे शेतकऱ्यांची, अनेक वेगवेगळे रील बघत बसतात, त्यातून काही असा विशिष्ट आपल्याला फायदा नाही होत.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
परंतु असे जर शेतीविषयी जर माहिती त्यांनी बघितली तर निश्चित त्यांना त्यांच्या शेतीमध्ये फायदा होईल.
खरे.